आता सविस्तर बातम्या. संपूर्ण मराठवाडा हा तहानलेल्यासोबत भुकेलाही झाला आहे. पाण्यासाठी सगळीकडे वणवण सुरू आहे. सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्याने खरीप पिकाचे नुकसान झाले आहे. याबरोबरच येणाऱ्या रब्बी हंगामालाही यामुळे संकटात ढकलल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. दोन्ही हंगाम हातातून गेल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. अशा भयानक परिस्थितीमध्ये मुख्यमंत्र्यांनी मराठवाड्यातील पाणी टंचाई आढावा बैठक घेतली. या बैठकीत मुख्यमंत्र्यांची आवभगत एकदम डबल VIP करण्यात आली. मराठवाड्याच्या जनतेला पाण्याविना मरण्याची वेळ आली असताना मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठकीसाठी खास मिनरल वॉटरच्या बाटल्या मागवण्यात आल्या. वातानुकूलित बैठकीत बसणाऱ्यांना रणरणत्या उन्हात पाण्याकरिता वणवण करणाऱ्यांची व्यथा कधी कळेल असा प्रश्न हे चित्र बघून नक्कीच उपस्थित होते.
ते सर्व लागू केले सर. सर, या शासन निर्णयानंतर आपल्या भागात जवळपास 28,72,600.
घ्या.
खुर्ची तो मिळाल्याबरोबर.
हा, आणि एक मंत्री कुठे गेला?
ते म्हणाले थांबतो आता.
सुरू करूया.
Yes sir.
किंबहुना आता जे पावसाळ्यापूर्वी प्री मान्सून वर्क जे आहे त्याचं नियोजन या सर्वच बाबतीमध्ये चर्चा झालेली आहे. आणि यामध्ये जवळपास मराठवाड्यात 1837 टँकर सुरू आहेत आणि 1249 गावं, 512 वाड्यांवर हे टँकर सुरू आहे. आणि हे टँकर आणखी जर आवश्यकता भासली तर खालच्या अगदी ग्रामसेवकापर्यंत, तलाट्यापर्यंत सूचना दिलेल्या आहेत की तात्काळ रिक्वायरमेंट तुमची पाठवा, 3 दिवसामध्ये तुम्हाला टँकर आणि चाऱ्याची व्यवस्था केली जाईल. म्हणजे त्यामध्ये एक जाहिरात देखील काढलेली आहे की त्यामध्ये नंबर दिलेले आहेत प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांनी की आवश्यकता जर टँकरची वाढली, चाऱ्याचा प्रश्न असेल, टंचाई असेल तर तात्काळ त्या ग्रामस्थांनी त्या नंबरवर संपर्क करणे, त्यांना 3 दिवसाच्या आतमध्ये त्याची पूर्तता केली जाईल, अशा प्रकारची तजवीज व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. पाणी देखील जे आहे स्वच्छ पाणी असलं पाहिजे, पाण्याचा दर्जा आणि गुणवत्ता तपासण्याच्या देखील सूचना दिलेल्या आहेत. आणि मला वाटतं यामध्ये आपण पूर्वी जिल्ह्यामध्ये पुरेल एवढा चारा या ठिकाणी आहे. आवश्यकता भासली तर अधिकचा देखील आपण चारा उपलब्ध करण्याच्या सूचना दिल्या. त्यामुळे एकंदरीत सर्व जिल्हाधिकाऱ्यांकडून आढावा घेतल्यानंतर पिण्याचं पाणी, पिण्याचे टँकर आणि जनावरांना पिण्याचं पाणी आणि चारा या बाबतीमध्ये कुठेही काही कमतरता भासू नये अशा प्रकारची सगळी तरतूद या ठिकाणी केली आणि कुठेही भासणार नाही अशा प्रकारच्या सगळ्या सूचना दिलेल्या आहेत.